इतक्या तारखा शोधून काढल्या की महाराष्ट्रात कोणत्या दिवशी पाऊस येतं. पन्नास पन्नास वेळेस मला रिसर्च करावं लागलं, त्याच्यावर संशोधन करावं लागलं. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात ह्या पाच दिवसात पाऊस पडतो. अठरा जुलैला आणि एकोणीस जुलैला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो. म्हणून ही एक शेतकऱ्यासाठी तारीख सांगली. सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस, वीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो. दोन डिसेंबर ते सहा डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये दरवर्षी विजेच्या कडकडासह पाऊस पडतो.
आता जर बघितलं ना तर पुणे, मुंबई किंवा कोकण ह्या भागामध्ये किंवा विदर्भाच्या काही भागामध्ये पाऊस पडत होता. पण काही असे जिल्हे आहेत, समजा नगर असन, नाशिक असन, औरंगाबाद असन, बीड असन किंवा अजून काही विदर्भातले एक दोन जिल्हे असतील, त्या ठिकाणी पाऊस पडत नव्हता आणि बाकी इतर महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये पाऊस पडतो. हे नेमकं कशामुळे झालं असं?
तुम्ही बघा, मी प्रत्येक प्रोग्राममध्ये काय करत असतो, मी शेतकऱ्याला सांगत असतो यापुढं पाऊस कोणालाच विचारत जाऊ नका. मी तुम्ही एक सांगत असतो, काय होतं, पंधरा मे ते तीस मे दरम्यान महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडतो. पंधरा मे ते तीस मे दरम्यान जर तुमच्या नगरला पाऊस पडला आणि नगरपेक्षा नगरच्या बाजूला इकडं बाजूला एखादं गाव असलं, त्या गावाला पाऊस नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये नगरला दररोज पाऊस पडणार आणि त्या बाजूच्या गावची पेरणी होणार नाही. हे कारण कायमचं लक्षात घ्यायचं. हे माझा स्वतःचा अभ्यास आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून. म्हणजे उन्हाळ्यामध्ये समजा पंधरा मे ते तीस मे दरम्यान महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडतो. पंधरा मे ते तीस मे दरम्यान जर नागपूरकडं पाऊस पडला आणि तुमच्या नगरकडं पाऊस नाही पडला त्या तीस दिव पंधरा दिवसामध्ये, तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस नागपूरला पडणार आणि तुमच्या नगर जिल्ह्याला उशीर येणार. हे निसर्गाचं कारण आहे.
हे आता मान्सून पण आता कसं झालंय की काही दिवसापासून लेट सुरू होतो आणि उशिरापर्यंत चालतो. हे नेमकं काय होतंय?
त्याचं एक सांगतो तुम्हाला, मी प्रत्येक वेळेस मी काय करत असतो, अभ्यास करत असतो. त्या अभ्यासामध्ये सांगत असतो शेतकऱ्यांना यापुढं काय करा, मला सुद्धा पाऊस विचारत जाऊ नका. ह्या तुम्ही गोष्टी कॅलेंडरमध्ये गोल करून ठेवा. पाऊस बावीस दिवस पुढं सरकला, थंडी बावीस दिवस पुढं सरकली, उन्हाळा बावीस दिवस पुढं सरकला. मग दरवर्षी आपल्याकडे पाऊस कधी येतो? सात जूनला येतो ना. मग यापुढं काय करा, मग आता मला सुद्धा विचारायची गरज नाही, तुम्ही काय करा, घरी कॅलेंडर आणलं असेल ना, सत्तावीस अठ्ठावीस जूनला गोल करून ठेवा. दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार आणि तुमची पेरणी होणार. त्याच्यानंतर काय केलं, असा अभ्यास करून इतक्या तारखा शोधून काढल्या की महाराष्ट्रात कोणत्या दिवशी पाऊस येतं. पन्नास पन्नास वेळेस मला रिसर्च करावं लागलं, त्याच्यावर संशोधन करावं लागलं. मग त्याच्यामध्ये म्हणतो समजा सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला, तुम्हाला बैल नाही भेटले, ट्रॅक्टर नाही भेटलं आणि तुमची पेरणी राहिली, परत नाराज होऊ नका. एक आणखीन पाऊस येण्याची तारीख सांगतो, दहा जुलै ते पंधरा जुलै, हे पाच दिवस लक्षात घ्यायचे. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात ह्या पाच दिवसात पाऊस पडतो. तुम्ही हे बघा, ह्या बघा पडला का नाही ह्या दहा जुलै ते पंधरा मध्ये. त्याच्यानंतर मग त्याच्यात तुमची पेरणी याच्यात होईल. आणि त्याच्यानंतर परत एक पाऊस येण्याच्या दोन तारखा सांगतो, अठरा जुलैला आणि एकोणीस जुलैला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो. म्हणून ही एक शेतकऱ्यासाठी तारीख सांगली. त्याच्यानंतर पाऊस येण्याची तारीख कधी सांगितली, सोळा सप्टेंबरमध्ये, आता पुढ ऑगस्ट नंतर सप्टेंबर आहे बघा, सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस, वीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो. आणि एक अवकाळी पावसाची तारीख सांगत असतो. दोन डिसेंबर ते सहा डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस पडतो. ह्यात तुम्ही कायमच्याच तारखा लक्षात घ्या, म्हणजे मला सुद्धा विचारायचे नाही गरज नाही, म्हणजे सगळा अभ्यासच करून ठेवला. ह्या तारखेमध्ये पाऊस दरवर्षी महाराष्ट्रात पडणारच आहे. आणि राहिला विषय तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, ज्या ज्या वर्षी मुंबईकडून पाऊस येतो त्या वर्षी काय होतं की महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी पडतो. आपल्या महाराष्ट्रासाठी आत्तापर्यंत चार वर्षामध्ये काय झालं, पूर्वेकडून पाऊस आला, म्हणजे दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. आणि यावर्षी तेवीसला देखील काय झालं, मुंबई मान्सून आला होता कोकणपर्यंत थांबला, त्याच्यानंतर चक्रीवादळ झाल्यामुळं इकडून प्रगतीच केली नाही, परत पाऊस पूर्वेकडूनच आला. आणि पूर्वेकडून पाऊस आल्याच्यानंतर काय होतं, महाराष्ट्रात सगळीकडं पाणीच पाणी होतं. आणि आणखीन तीन महिने खूप पाऊस पडणार आहे. आणि तुम्ही बघा सगळे महाराष्ट्रातले बरेच धरणं भरले बघा, राधानगरी बरेच असे माझ्याकडे आकडेवारी आहे घरी लिहून ठेवलेले, धरणं भरले आणि काही काही टक्के धरणं पन्नास टक्केमध्ये आलीत. आता ते पण आणखीन तीन महिने पाऊस राहिले त्याच्यामध्ये ते कंप्लीट होऊन जातील.
नाही, पण ह्याच्यामध्ये असं आहे, तुम्ही जे आता आकडेवारी सांगितली तारखांची, याच्यामध्ये असं आहे की वातावरणामध्ये किंवा चक्रीवादळ झालं किंवा दुसरं इतर काही की निसर्ग बदलू शकतो, पण तुम्ही जे आकडेवारी सांगता ते हवामान विभाग सुद्धा पुढची आकडेवारी सांगत नाही किंवा महिना दोन महिन्याचा अंदाज सांगतं. तुम्ही जे सांगता ॲक्युरेट ते नेमकं काय बदलू शकतं ना, पण ते
मी त्याच्यावर अभ्यास केलेला नाही, बदलत नाही, त्याचा मी अभ्यास केलेला नाही. तुम्हाला एक सांगतो, असे निसर्गावर असे अभ्यास केलेला की तुम्हाला एक बघायचं झालं तर तुम्ही काय करा वाटल्यास दिवस मावळत असताना काय करायचं, हे निसर्गच सांगते बरं का. पाऊस लाल आभाळ होते बघा, तांबडा आभाळ होतं, तांबडा आभाळ झालं या यापुढं कधी झालं तुम्ही फोटो काढून ठेवा आणि लगेच तुम्ही बघा तीन दिवसात त्या ठिकाणी पाऊस येते की नाही. म्हणजे हे निसर्गाचे गणित आहे. त्याच्यावर मला पन्नास पन्नास वेळेस अभ्यास करावा लागला, तेव्हा कुठे हे गोष्टी मग डायरेक्ट म्हणत असतो.
तुमच्याकडे डेटा कधीपासून कधीपर्यंत डेटा येतो सध्या?
हे काय केलेलं वहीमध्ये लिहून ठेवलेलं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ज्या गोष्टी सगळ्या, म्हणजे याच्यात वहीमध्ये आणि डोक्यामध्ये सगळं फिटत आहे.